सरन्यायाधीश भूषण गवईंसाठी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलंय. त्या परिपत्रकात शासनाने म्हटलंय की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायमूर्ती यांना याद्वारे कायमस्वरूपी राज्य अतिथी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तदनुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायमूर्ती हे महाराष्ट्र राज्य अतिथी नियम दोन हजार चार नुसार यापूर्वीपासून घोषित राज्य अतिथी असल्याने त्यांना महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यादरम्यान अनुज्ञेय राजशिष्टाचार विषयक सुविधा, निवास, वाहन व्यवस्था व सुरक्षा पुरवण्यात येतात व अशा सर्व सुविधा त्यांना राज्यात सर्वत्र दौऱ्यादरम्यान अनुज्ञेय राहतील. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायमूर्ती हे महाराष्ट्र राज्यात मुंबई दौऱ्यावर असताना माननीय मुख्य सचिव अथवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, पोलीस महासंचालक अथवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी आणि राज्यात अन्यत्र संबंधित जिल्हाधिकारी अथवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी तसेच पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक अथवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी यांनी मान्यवरांचं स्वागत करावं. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सात तीन दोन हजार बावीस रोजीच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र राज्याला भेट देणारे मान्यवर अतिथी यांच्या भेटीदरम्यान ज्या विभागाच्या कामासंदर्भात भेट देत असतील त्या विभागाने सदर मान्यवरांच्या स्वागतासाठी व समन्वयासाठी संपर्क अधिकारी नेमण्याबाबत विहित केले आहे. त्यानुसार वर नमूद मान्यवरांच्या मुंबई भेटीदरम्यान विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांनी तसेच राज्यातील अन्य जिल्हा येथील दौऱ्यादरम्यान संबंधित न्यायालय यांनी जिल्हाधिकारी यांच्या सहकार्याने गट अ श्रेणीतील राजपत्रित दर्जाचे अधिकारी नेमावेत. सदर मार्गदर्शक तत्वांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येईल याबाबत सर्व संबंधितांनी दक्षता घ्यावी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि ते मुख्य सचिवांपासून ते राज्यातील पोलीस आयुक्त, पोलीस संचालक, जिल्हाधिकारी यांना देखील हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यापुढे जेव्हा भूषण गवई हे महाराष्ट्रात येतील त्यावेळी सरकारकडून काय काय केलं जाईल याविषयी माहिती परिपत्रकात देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलकडून सरन्यायाधीश झालेल्या भूषण गवईंच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये भूषण गवई यांनी शासनाच्या एका गोष्टीवर नाराजी व्यक्त केली होती. कार्यक्रमात त्यांनी प्रोटोकॉलवर बोलताना विमानतळावर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबईचे पोलीस आयुक्त हे स्वागतासाठी न आल्याने नाराजी व्यक्त केली होती. सौम्य शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांच्या या वर्तवणुकीवर त्यांना झापलं होतं. त्यांनी अगदी भारतीय संविधानातील कलम एकशे बेचाळीसचा उल्लेखही केला होता. भारतीय संविधानाच्या कलम एकशे बेचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला पूर्ण न्याय करण्यासाठी कोणताही आदेश काढण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्या कलम एकशे बेचाळीसनुसार संसदेने या संदर्भात केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींना अधीन राहून सर्वोच्च न्यायालयाला संपूर्ण भारताच्या प्रदेशाबाबत कोणत्याही व्यक्तीची उपस्थिती सुनिश्चित करण्यासाठी, कोणत्याही कागदपत्रांचा शोध किंवा सादरीकरण करण्यासाठी किंवा कोणत्याही अवमानाच्या चौकशीसाठी किंवा शिक्षा देण्यासाठी कोणताही आदेश देण्याचा पूर्ण अधिकार असतो.
त्याचाच उल्लेख सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या भाषणात केला होता. त्यानंतर गवईंच्या पुढच्या चैत्यभूमीच्या कार्यक्रमात राज्याच्या मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबईचे पोलीस आयुक्तही तात्काळ हजर राहिले होते. त्यानंतर यावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगली, त्यावरून राजकारणही रंगलं आणि सामाजिक वर्तुळातूनही यावर नाराजी व्यक्त करण्यात आली होती. सरकारवर आणि सरकारी अधिकाऱ्यांवर जोरदार टीका झाली. मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त सरन्यायाधीशांच्या स्वागताला अनुपस्थित राहिल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही Bar Council of Maharashtra and गोवाकडून करण्यात आली. यानंतर आता सरकारकडून एक परिपत्रक काढून सरन्यायाधीश हे आता कायमस्वरूपी राज्य अतिथी असतील. सरन्यायाधीश महाराष्ट्रात आले तर कोणते राजशिष्टाचार पाळावेत या संबंधीचा आदेश जारी करण्यात आला आहे. त्यांच्या मुंबई दौऱ्यात मुख्य सचिव किंवा त्यांचे प्रतिनिधी, पोलीस महासंचालक अथवा त्यांचे प्रतिनिधी हे असतील, तर राज्यातील अन्य जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी किंवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक अथवा त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहतील असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच सरन्यायाधीश यांना योग्य त्या सुविधा देखील संबंधित विभागाकडून देण्यात येतील असं देखील या आदेशात म्हटलं आहे. त्यामुळे आता यापुढे भूषण गवईंना नाराज होण्याची संधी सरकारकडून दिली जाणार नाही याची दखल या परिपत्रकामध्ये सरकारने घेतलेली दिसते. एकूणच भूषण गवई यांचं नाराज होणं, ते जाहीर बोलून दाखवणं आणि त्यानंतर सरकारने असं परिपत्रक काढणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.